स्वच्छता मॉनिटर उपक्रम अ. रा. उमाळे कॉन्व्हेंट जिल्ह्यात प्रथम. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा शासनाने राबवलेल्या या अभियानाअंतर्गत पी एल सी स्वच्छता मॉनिटर हा उपक्रम दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या शैक्षणिक सत्रात राबवण्यात आला. हा उपक्रम अ. रा. उमाळे कॉ इंग्लिश कॉन्व्हेंट नांदुरा या शाळेमध्ये सुद्धा राबवण्यात आला. या उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी उत्साहाने व स्वइच्छेने सहभाग घेतला. तसेच पालकवर्ग सुद्धा यामध्ये सहभागी झाले होते. या उपक्रमात शैक्षणिक शिक्षकांनी खूप मेहनत घेतली. वेळोवेळी विद्यार्थ्यांना शिक्षकांनी मार्गदर्शन केले. हे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी सुद्धा वेळोवेळी विद्यार्थ्यांना मदत केली. उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी सर्वांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. उपक्रमामार्फत विद्यार्थ्यांनी शालेय परिसर तसेच सार्वजनिक ठिकाणी स्वच्छतेचे महत्त्व सर्वांना पटवून दिले. या उपक्रमामार्फत विद्यार्थ्यांनी स्वतः स्वच्छता मॉनिटर बनून लोकांना सार्वजनिक परिसरात अस्वच्छ करण्यापासून परावृत्त केले. परिसर स्वच्छ करण्यासाठी प्रोत्साहित केले. हा उपक्रम अ. रा. उमाळे इंग्लिश कॉन्व्हेंटमध्ये यशस्वीरित्या राबवण्यात आला. या उपक्रमात सहभागी प्राचार्य सुषमा इंगळे, उपप्राचार्य स्नेहल अवचार, पूजा खवले, भाग्यश्री गिरी, गौरी आहुजा, विजया परदेशी, रुपाली खोदले, प्रतिमा देशमुख, श्वेता वानखडे, शंभू रामेकर, वैभव इंगळे, ढोले सर, पुरुषोत्तम चिपडे, शिक्षकेतर कर्मचारी यांची उत्स्फूर्त सहभाग झाला लाभला. शाळेने घेतलेल्या उत्तुंग भरारीमुळे सर्वत्र कौतुक होत आहे.
नमस्कार, मी सुषमा पुरुषोत्तम इंगळे, प्राचार्या, अ रा उमाळे इंग्लिश कॉन्व्हेंट, नांदुरा. शालेय शिक्षण मंत्री माननीय दीपक केसरकर यांनी राबवलेला प्रोजेक्ट लेस चेंज स्वच्छता मॉनिटर फेज टूमध्ये आमच्या शाळेचा महाराष्ट्रातून बुलढाणा जिल्ह्यातून प्रथम क्रमांक आला. यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना स्वच्छता मॉनिटर बनवून त्यांना कोणी कचरा करताना आढळले तर त्यांना कचरा न करण्यापासून परावृत्त करण्यासाठी त्यांना वेळोवेळी आम्ही मार्गदर्शन केले. यामुळे विद्यार्थी जे बाहेर कुठं समाजामध्ये वावरत होते, सार्वजनिक ठिकाणी, घरी, त्यांना जर कोणी कचरा करताना आढळले तर त्यांनी त्यांना वेळीच जा जागीच थांबवून त्यांना कचरा न करा करायला प्रोत्साहित केले. त्यामध्ये असं होते की अशा ठिकाणी असे जर केले तर जास्तीत जास्त लोक जागृत होतात आणि महाराष्ट्र आपला निष्काळजीमुक्त बनतो. यामध्ये आम्हाला आमचे शाळा समन्वयक मिस्टर भूषण उमाळे सर, शाळेचे अध्यक्ष अरुणजी उमाळे सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, teaching and non teaching staff यांनी वेळोवेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून या हा प्रोजेक्ट आम्ही शाळेमध्ये राबवला. याचे श्रेय सर्व शिक सर्व पॅरेंट्सनासुद्धा आम्ही देतो, कारण की पॅरेंट्सनीसुद्धा आम्हाला व्हिडिओ बनवून मुला मुलांनी जे केलं ते दुसऱ्या दिवशी त्यांना अनुभव सांगून व्हिडिओ बनवून आम्हाला शेअर केले आणि त्यामुळे आमच्या शाळेचा प्रथम क्रमांक आला. याचे श्रेय सर्वांना, शिक्षक शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, पॅरेंट्स आणि विद्यार्थ्यांना आम्ही देतो.